मग विक्रम काळे. हळद आवडीचा विषय आहे सगळ्यांच्या.
सभापती महोदय, हा अतिशय संवेदनाशील विषय आहे. हेमंत पाटील यांचे प्रयत्न मी बघितलेले आहेत आणि मी त्याचा साक्षीदार आहे, कारण त्यांचं जे मंडळाची शेवटची फाईल मी स्वतः माझ्या हाताने घेऊन गेलो होतो की शेवटच्या कॅबिनेटमध्ये ही मंजूर व्हावी आणि ती त्यावेळेला ती मंजूर झाली होती. ते बिचारे प्रयत्न करतायत आणि बाळासाहेबांच्या पाद्यपूजन करणारे हे सगळे त्यांचे शिलेदार इथे बसलेले आहेत आणि इतकं वाईट वाटतंय की ते एकमेकाला सांभाळण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्या डोक्यावर जे बसलेत, जे फाईल हलू देत नाहीत आठ आठ महिने, फाईल गायब होते तिकडनं. ती फाईल कोणी गायब केली ती पण मला माहिती आहे, फक्त मी नोटीस दिली आहे नाही आहे म्हणून मी नाव घेत नाही आहे, पण ती फाईल कोणी देत नाही, का देत नाही? ज्याच्यासाठी एकशे बत्तीस देशांनी तुमची नोंद घेतली, जो तुम्ही उठाव केला ज्या कारणास्तव, तेच कारण परत आलेलं आहे. आणि आता माझा दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न माझा असा आहे की मंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही त्यांचे पैसे देऊ.
लक्षवेधीवरती घ्या, लक्षवेधीवर बोला.
मी वित्तमंत्र्यांनी नाही, मी यांचं म्हणतोय. एक आपल्याकडे व्हाईट बुक असतं आणि एक पिंक बुक असतं, माहिती आहे का आपल्याला? असतं ना? नाही, मी मंत्री माझा विचारतोय आपल्याला, नाही का सांगतोय, त्यांनी प्रश्न स्पेसिफिक विचारलाय की तुम्ही बजेटमध्ये व्यवस्था केली आहे का?
नाही नाही असा प्रश्नच.
बजेटमध्ये जी व्यवस्था होते ती व्हाईट बुकमध्ये येते. आपण व्हाईट बुक बघितले कधी? माझा साधा प्रश्न आहे, जर त्याला पैसे द्यायचे आहेत, आशिषजी आपण आता सांगितलं की आज आपण तो कोड नंबर आणला, त्याची बजेटची तरतूद आता होईल तेव्हा होईल. शंभर कोटी रुपयामध्ये सहासष्ट कोटी रुपये तुम्ही त्यांना दिलेले आहेत.
परब साहेब प्रश्न घ्या, प्रश्न चला.
माझं मत असं आहे, त्यांना जर पैसे द्यायचे असतील तर तुमच्या बजेटमध्ये तरतूद पाहिजे. पुरवणी मागण्यामध्ये तरतूद आहे, मेन बजेटमध्ये तरतूद आहे नाही आहे. मी तुम्हाला असेल तर व्हाईट बुक आजच पटलावर ठेवा आणि याच्यावरचा संध्याकाळी डिबेट ठेवा पुन्हा. खोटी आश्वासनं तुमच्याच लोकांना देऊ नका, आम्हाला तर देतातच आहात, पण किमान बिचारा प्रयत्न करतोय त्याला तर द्या. असं आहे. आता तुम्ही अजून तिसरेच आहात, अजून हे दुसऱ्याला निपटू शकले नाही आहेत तर तिसऱ्याला काय निपटणार आहेत? आता पहिले दुसऱ्याला तर निपटू देत. ज्या फाईलवरती बसलेत वित्त खातं ती फाईल सोडवायची आहे आपल्याला. त्यांचे उरलेले तेहतीस कोटी जे काय सव्वीस कोटी आहेत ते तुम्ही सांगताय की आम्ही लवकरात लवकर देऊ. अरे देणार कसे, व्हाईट बुकमध्ये नाही आहेत तर? नाही, माझा प्रश्न होऊ देत पूर्ण.
झालं का परब साहेब? प्रश्न संपला की सांगा.
म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की व्हाईट बुकमध्ये तरतूद नाही आहे. मी यांच्याकडनं तर काय अपेक्षा करत नाही, पण तुमच्याकडनं तर अपेक्षा करतो की व्हाईट बुक वगैरे तुम्हाला माहिती असेल कदाचित, त्या व्हाईट बुकमध्ये काय लिहिलंय, यांची उरलेली तरतूद तुम्ही व्हाईट बुकमध्ये केली असेल तर त्यांचे पैसे किती दिवसात देणार? आणि जो सातशे कोटीचा तुम्ही आता जो डी पी आर मंजूर केलेला आहे याची या बजेटमध्ये म्हणजे येणाऱ्या पुरवणी मागण्यांमध्ये पावसाळ्याच्या तुम्ही त्याची तरतूद करून पुरवणी मागण्यांमध्ये त्यांच्या सातशे पन्नास कोटी काय तो आहे डी पी आर तो त्यावेळेला मंजूर करणार काय? मग पुढचा प्रश्न विचारतो.
सन्मान्य सभापती महोदय, सभागृहाला मी सांगतो की सव्वीस पॉईंट वीस कोटी रुपये जे मी आश्वस्त केले त्याची अर्थसंकल्पात तरतूद आहे. उरलेल्या रक्कम ज्याच्या वित्त विभागाची मान्यता नव्हती, आपल्याला अड-, अडचण माहीत आहे की ते तत्वतः मंजुरी होती, वित्त विभागाच्या मंजुरीच्या अटीन राहून आज मी स्वतः या फाईलचा पर्सुएशन करून शंभर टक्के मिळणार आणि उर्वरित, उर्वरित जे सातशे नऊ पॉईंट सत्तावीस कोटी रुपये या प्रकल्पासाठी ज्याला आज यू आर नंबर मिळालेला आहे त्यासाठी पुरवणी मागणीमध्ये पुढच्या अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येईल.
ठीक आहे प्रवीण दरेकर, आता बरंचसं सव्वीस कोटी मिळाले.
सभापती महोदय, मी आमचे मित्र आशिष जयस्वाल यांच्या धाडसाचं कौतुक करतो, परंतु हे धाडस कृतीत उतरेल त्यावेळेस त्यांचं मी अभिनंदन करेन. सभापती महोदय, या ठिकाणी दोन महिन्यामध्ये दोन महिन्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला होता आणि चार महिने फाईल पडून होती, आठ महिने.
थांबा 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 थांबा, ऐकून घ्या.
सभापती महोदयाने याच्यात किती फ्रस्ट्रेटेड आहेत हेमंत पाटील याची मला कल्पना आहे. ते माझ्या अगदी विद्यार्थी चळवळीपासून मित्र आहेत. ते या टोकाचे फ्रस्ट्रेटेड आहेत की त्यांना त्या हळद बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने नाव दिल्यामुळे ते आणखी व्यथित आहेत की तिकडे बाळासाहेबांची मन माणसं आहेत, इकडे बाळासाहेबांची माणसं आहेत. बाळासाहेबांना मानणारा संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि जर त्यांच्या नावाने हे संशोधन केंद्र असेल तर अशी अवस्था भरतशेठ येणं त्या ठिकाणी योग्य नाही आहे. अर्थ राज्यमंत्र्यांनी सभागृहात उत्तर दिलेलं आहे आणि सुदैवाने हेमंत आश्वासन समितीचा अध्यक्ष मी आहे. मी एस सी एसना त्या ठिकाणी जेव्हा सुनावणीला बोलवेन त्यावेळेला आश्वासनाचं काय झालं हे मी त्या ठिकाणी नक्की पाहीन, कारण अजितदादांकडून पैसे येणं.